Ahilyanagar शहरातील बड्या राजकीय नेत्याने जैन मंदिराची जागा हडपली असून याबाबत लवकरच भांडाफोड करणार असं शिवसेना ठाकरे गटाचे अहिल्यानगर शहर प्रमुख किरण काळे यांनी म्हटलंय. सकल जैन समाजाची आस्था असणाऱ्या पुण्यातील जैन मंदिर आणि हॉस्टेलची जागा लाटण्याचा अयशस्वी प्रयत्न केला गेलाय. भाजपचे केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी राजकीय दबाव यासाठी आणला. जागा लाटण्याचा डाव रचणाऱ्यांवर तात्काळ फौजदारी गुन्हे दाखल करा. मंत्री मोहोळ यांना देखील आरोपी करा. या प्रकरणाची नैतिक जबाबदारी स्वीकारून मोहोळ यांनी मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी शिवसेना ठाकरे गटाचे अहिल्यानगर शहर प्रमुख किरण काळे यांनी केली आहे. अहिल्यानगर शहरातील एका बड्या राजकीय नेत्यानं जैन मंदिराची जागा हडपल्याचा गंभीर आरोप ठाकरे शिवसेनेनं केला असून याबाबत पुराव्यानिशी लवकरच ताबेमारीचा भांडाफोड करणार असल्याचा इशाराही किरण काळे यांनी दिला. सकल जैन समाजाच्या वतीने पुणे जैन मंदिर प्रकरणाच्या निषेधार्थ अहिल्यानगर शहरात भव्य मोर्चा काढण्यात आला होता. यात किरण काळे यांच्यासह ठाकरे शिवसेनेचे पदाधिकारी सहभागी झाले होते. मोर्चानंतर प्रतिक्रिया देताना किरण काळे म्हणाले, हिराचंद नेमचंद स्मारक ट्रस्टच्या ट्रस्टींनी समाजाला अंधारात ठेवून आर्थिक लाभाच्या लालसेपोटी अठ्ठावन्न वर्ष जुन्या मंदिरांसह परिसराच्या प्रॉपर्टीचा बेकायदा लाटण्याचा डाव रचला होता. हजारो कोटींचा भूखंड केवळ तीनशे अकरा कोटी रुपयांना मोहोळ यांचे लागेबंदे असणाऱ्या गोखले बिल्डरच्या घशात घालण्यासाठी आटापिटा सुरू होता. जैन समाजाची जागरूकता, धर्माचे आचार्य, साधू साध्वी, मुनी यांच्या जागरूकतेमुळे हा मोठा अनर्थ टळलाय. तसेच अहिल्यानगर शहरातही जैन समाजाच्या मोक्याच्या जागेबाबत असाच प्रकार घडलाय. लवकरच याचा पुराव्यासह भांडाफोड करू असं किरण काळे यांनी म्हटलंय. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.